नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramमध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आमच्याकडे ना जरा अचानक काही फ्रेंड्सची अशी छोटंसं पार्टी ठरली होती, गेट टुगेदर, आणि अचानक काय करावं वेळेवर पॉटलकसारखं होतं. तर मग सगळ्यांना एक एक पदार्थ घेऊन यायचा होता आणि मला अचानक आठवलं की आपल्याकडे भरपूर भाज्या आहेत. आता हिवाळा आहे तर तुम्हाला माहितीच आहे, आपण सगळ्या अशा रंगीबिरंगी भाज्या आणून ठेवतो. तर त्याचं काय करायचं, तर इन्स्टंट असा हा आपण आज राईस करतो आहे. ही इन्स्टंट रेसिपी आहे आणि तितकीच टेस्टी आणि यम्मी आहे. तर मी घेतलेला आहे हा बासमती तांदूळ. साधारण दहा माणसांसाठी मी अडीच वाट्या घेतलेला आहे. धुवून घेतला छान व्यवस्थित, निथळत ठेवला. तुम्ही भिजवून पण ठेवू शकता अर्धा तास आणि त्याच्यानंतर निथळून शिजायला ठेवू शकता. तर मोकळाच हा भात आपल्याला शिजवायचा आहे, त्याच्यामुळे तो जास्त मोकळा असा भात तयार होतो. आणि साधारण अडीच वाट्यांना मी तितकंच दोन वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि तेही गरम पाणी घातलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं की लगेच हा भात शिजतो, अजून कमी वेळ लागतो शिजायला त्याला. तर दहा मिनटात शिजतो साधारण किंवा पाच सात मिनटात. तर मी थोडंसं शिजताना मीठ आणि किंचित तेल घातलेलं आहे बस. आणि हा असा मोकळा मोकळा भात आपला तयार आहे. तुम्ही थोडासा लिंबाचा रस पण याच्यामध्ये पिळू शकता, म्हणजे भात आणखी मोकळा होऊ शकतो त्याच्यामुळे. आणि तो शिजल्यानंतर ना त्याला लगेच असा मोकळा करून ठेवायचा, ट्रेमध्ये किंवा रोळीमध्ये वगैरे तुम्ही काढून ठेवू शकता. भात शिजस्तोवरच मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, कारण हा आहे फ्राईड राईस, तर भाज्या लागणारच. तर मी याच्यासाठी दोन गाजर घेतलेले आहे, सिमला मिरची घेतली आहे दोन आणि फरसबीच्या शेंगा घेतल्या आठ सात आठ, त्याच्यानंतर पत्ताकोबी घेतलेली आहे. तर या सगळ्या भाज्या माझ्याकडे होत्या, त्याच्यामुळे हा राईस करणं मला सोपं झालं. फक्त भाज्या असणं महत्त्वाचं आहे, मग हा इन्स्टंट राईस अगदी इन्स्टंट तयार होतो. तर या भाज्या एकदम बारीक चिरून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे त्या छान लागतात आणि दिसतातही खूप सुंदर. आणि मुख्य म्हणजे यांना खूप शिजवायचं पण नाही आहे आपल्याला, एकदम क्रंची क्रंची ठेवायचं आहे मस्तपैकी. त्याच्यामुळे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही हाय फ्लेमवर पण परतवून घेतलं तरी चालेल आहे झटपट. आणि त्याच्यानंतर आपला हा मोकळा केलेला जो पा भात आहे तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर असा मोकळा करून ठेवल्यामुळे तो जास्त चिकट हो होण्याचे चान्सेस होत नाही, अगदी जर पाणी राहिलंही असेल त्याच्यामध्ये तर. आणि मग आता हा आपल्याला भाज्यांसोबत फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. आपण भातामध्ये मीठ घातलंच होतं शिजताना, त्याच्यामुळे याला वरतून मीठ पण लागणार नाही आहे. आणि न मस्त भा याच्यासोबत छानपैकी भाज्यांसोबत त्याला परतवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर रंगीबिरंगी असा सुंदर राईस दिसतोय हा. हा पुलाव म्हणून पण खपून जाईल, इतका सुंदर रंग आलेला आहे याला. तर पण आपल्याला पुलाव नाही करायचा आहे, तर हा इन्स्टंट आपण फ्राईड राईस बनवतो आहे. तर इन्स्टंट बनवतो आहे, मग याला काय लागणार बरं, तर चिंग्सचा हा शेजवान फ्राईड राईस मसाला मी घेतलेला आहे. एकदम टेस्टी मसाला असतो हा, तर खूप कमी याच्यामध्ये हा होऊन जातो. तर साधारण एवढ्या दोन अडीच वाट्यांना मी इथे साधारण आत्ता तीन टीस्पून इतका हा मसाला घातलेला आहे. रंग पण खूप सुरेख येतो यानी आणि स्वादही अप्रतिम. पण मला थोडा कमी वाटला म्हणून मी अजून दोन ते तीन टीस्पून घातलेला आहे. म्हणजे साधारण एवढ्या सगळ्या प्रमाणासाठी म्हणजे साधारण एक दीड कप इतक्या भाज्या असतील या आणि आपला अडीच दोन ते अडीच वाटी इतका तांदूळ. तर तेवढ्यासाठी मी साधारण पाच ते सहा टीस्पून इतका मी हा शेजवान फ्राईड राईस घातलेला आहे चिंग्सचा. आणि त्याच्यानंतर परतवून घ्यायचं आहे थोडंसं परत मसाला घातल्यानंतर, आणि छान रंग आला की मग वरतून पातीचा कांदा घालायचा आहे. जशी आपण हिरवी सगळ्या रेसिपीजमध्ये कोथिंबीर घालतो तसं याच्यामध्ये पातीचा कांदा घालायचा, एकदम सुरेख दिसतो. थोडीशी एक दणदणीत वाफ येऊ द्या की आपला फ्राईड राईस तयार आहे. एकदम इन्स्टंट होणारा आणि तितकाच यम्मी चटपटीत लागणारा हा राईस एकदा नक्की ट्राय करून बघा. बॅचलरसाठी एकदम सोपी कृती आहे, नवीन असणाऱ्या गृहिणींसाठी पण हा अगदी मस्त आहे, नवशिक्यांसाठी. तर हा राईस एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आवडली असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करूनच टाका तुम्ही. आणि अशाच मस्त मस्त रेसिपी आपण बघत राहूच पुढच्या भागामध्ये. ही रेसिपी कशी वाटली आहे ते कमेंट करून पण सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.